Welcome to my channel public. तर पब्लिक आजचा ब्लॉग आहे, तर आम्ही लग्नाच्या शूटला चाललोय. आता टेंभुर्णी सोलापूरमध्ये आहे. तर सकाळी उठून आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश झालोय. तर welcome आमच्या छत्तीस कोटी देवांनी केलेला आहे. आणि आपला भाऊ Sandy,
Good morning public.
Sahil More, कुठे गेला शुभम, बाकीचं आवडते ते. तर आता आम्ही निघलोय शूटला. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप मजा येणार आहे. चला बाय. तर पब्लिक नवरदेवच्या घरचे येते ते आम्हाला घ्यायला. तर आम्ही तोपर्यंत आलोय अध्यक्ष अध्यक्ष हॉटेलला नाश्ता करायला. तर पब्लिक दोन कार्यकर्त्यांना मी पोरीच्या घरी सोडलंय. मी आणि शुभम निघलोय रिक्षा घेऊन आमची. आता आम्ही पोराची एंट्री घेणार आहे, तिकडे चाललोय. तर एकदम गावाची वाईब यायला लागले, मस्त गावाकडे आलो आम्ही, टेंभुर्णीच्या आतमध्ये आलोय. चला तुम्हाला रस्ता दाखवतो. धूम चाले धूम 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 या धूम धूम.
तर पब्लिक BK भाऊ आज रिक्षा चालवतोय टेंभुर्णी मध्ये.
तर बघू शकता तुम्ही आमची गाडी कशी चालली आहे. तर याला उडवला असता, पण कसं आहे आपल्याला उडवायचं नाहीये, तर आपण सरळ जाऊया. थांबा, फोन आलाय. गाडी चालवताना फोन उचलू नका. हॅलो, ते गावाकडे बघू शकता चॅनल मध्ये
तर पब्लिक बघू शकता गावाकडचा कॅनल फुल भरलेला आहे, पाणी भरपूर आहे कॅनलला.
हा, तर बघू शकता आमची गाडी पण हळूहळू चालली चॅनल वर. कसं घसरून घसरून मिसरून पडत बिडत.
आम्ही बी कॅनलवर चाललेलो आहे. हे बघा लोक कॅनल मध्ये कचरा टाकत आहेत.
या असल्या लोकांमुळे आपला देश खराब झालेला आहे. बघू शकता असल्या लोकांमुळे देश खराब झालेला आहे, एकदम सु- सुगंधित झालेला देश. आज सव्वीस जानेवारी आहे, तर तरी लोक घाण करतात देशाला, आपलेच माणसं आपल्या देशाला घाण करतात. एवढं बोलून माझं भाषण संपवतो, रिक्षा चालवतो. तुम्ही बघू शकता आमची स्क्वॉडा घेऊन आम्ही पोहोचलोय लोकेशनवर, हॉल आहे माग. तर आमच्या आधीच नवरदेव आला आहे. तर नवरदेवची गाडी आहे, नवरदेव गेला आतमध्ये.
तर पब्लिक
चला आता आपण नवरदेवची एंट्री घेऊया. मस्त मध्ये लोकेशन मस्त आहे. इथं कसं आहे, फोटो काढाय भावला लावायचं, मस्त यायचं आपल्या गाडीत झोपून जायचं.
तर पब्लिक
तुम्ही बघू शकता हॉलवर पोहोचलेलो आहे. हॉलवर कोणीच नाहीये नाही का, ग्रँड वेडिंग वाटतं, फसवलं आपल्याला. तर पब्लिक आपले मित्र आत्ता पोहोचले, ते लग्न झाले, हळद झाली सगळं. तर बघू शकता आले ते. करा उर उर इर काहीतरी म्हणतात ना म्हणा. कसेच कार्यकर्ते थांबा एक एका.
ब्लॉग मध्ये माहित असेल ना कोणी
हे सगळे तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये दिसले असते ना आपले जीवलग बंधू
याचं खास नाव ऐकलं असेल.
आज ऍड झालेत आपले भावी नगरसेवक.
काकाश्री.
झालं आपण.
देऊन एकमेकांकडे बघा. मोबाईल वाला व्हिडिओ इकडे माझ्याकडे फिरव, असला डायरेक्ट घातला तो व्हिडिओ. वहिनी डोळे बंद करा जरा. हो मस्त आलंय, मस्त मस्त व्हिडिओ.
तर पब्लिक, हा ब्लॉग चांगला नाही झालाय तरी पण राहून द्या, नेक्स्ट टाइम मी चांगला बनवल, कारण जरा गडबडीत होतो, खूप व्यस्त होतो, म्हणून काय ब्लॉग शूट बरोबर झाला नाही. डायरेक्ट एंड करतोय आपण. डायरेक्ट फोटोशूट घेतला कपलचा. आता good night, tata, bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा.